नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Somnath Nakade, Om agro agency Mangalvedha. आज आपल्यासमोर पुन्हा एकदा येतोय. तर सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. आज मी एक नवीन प्रोडक्ट, नवीन मॉलिक्यूल घेऊन येतोय, ते म्हणजे बॅकअप. StepOrganica कंपनीचं बॅकअप आहे. त्यात एनपीके consortia आहेत, नत्र, स्फुरद आणि पालाश अपटेक करणाऱ्या बॅक्टेरिया आहेत. पर ग्रॅम टेन बिलियन इतक्या ह्या बॅक्टेरिया आहेत आणि याचं प्रमाण आहे एकरी दोनशे ग्रॅम. तर याचा फायदा काय, तर जे आपण आजपर्यंत जे एनपीके खतं घालत मार्केटमध्ये, डीएपी आहे, दहा सव्वीस आहे, पोटॅश आहे, युरिया आहे, हे खतं जे आपण घालतोय ते शंभर टक्के झाडाला उपलब्ध होत नाहीत, तर ते फिक्सेशन होतं जमिनीत. तर त्यामुळे काय होतं, तर शेंडा खोंड म्हणजे शेंड्याची वाढ थांबली जाते, पिकाची फळाची साईज होत नाही, पिकाची वाढ व्यवस्थित होत नाही, मुळीला चालना मिळत नाही. तर त्यासाठी हे जर सोडलं तर तुमचा शेंडा बंद पडलेला चालू होईल. साईज होत नाही एखाद्या प्लॉटची, तर तुम्ही साईजसाठी पण हे सोडू शकताय. एखाद्या पिकाची वाढ होत नाही तर त्यासाठी पण सोडू शकताय. आणि खाली मुळी आणि जे तुमच्या रानात पडून राहणार जे सर्व एनपीके बॅक्टेरिया जे आहेत त्या एनपीके एनपीके बॅक्टेरियामुळे जे सगळं पडून राहिलेलं खत जे आहे ते अपटेक करायचं काम करतं. तर आम्ही ह्याचा रिझल्ट अगदी जवळून पाहिलेला आहे, आम्ही शेतकऱ्यांना देऊन बघितले आहे, मग हा व्हिडिओ काढण्यास मी काढतोय. आणि या व्हिडिओमुळं की नक्कीच तुम्हाला शंभर टक्के एकशे एक टक्का तुम्हाला हे प्रोडक्ट वापरण्यामुळे फायदा होईल. नमस्कार.